गौरी गणपतीच्या निमित्ताने सोलापूर शहरात उभारण्यात आलेल्या देखाव्यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. पारंपरिक धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक जाणीवा यांचा सुंदर संगम या देखाव्यातून दिसून येत आहे. जुना बोरामणी नाका येथील जोशी गल्ली येथे मनसे नेते प्रशांत इंगळे यांच्या घरी संध्या भोसले यांनी आपल्या गौरीसमोर जेजुरीतील खंडोबा आणि म्हाळसाचा आकर्षक देखावा साकारला आहे. या देखाव्यातून देशभरातून आलेल्या पूरस्थितीवर त्यांनी वेगळा संदेश दिला असून नद्यांना ओसरू दे आणि जनतेला सुखसमृद्धी लाभू दे असे साकडे त्यांनी याप्रसंगी घातले.
आमच्या घरी गौरीचे पूजन केले जाते. सुमारे 100 वर्षाच्या आधीपासून आम्ही गौरीचे पूजन करतो. पिढ्यानपिढ्या हे आमचे चालतच आहे. गणपतीच्या पाचव्या दिवशी लक्ष्म्या घरी येतात, तेव्हा आम्ही त्याला सोनपावलाने घरी आली, गाई गुराच्या रूपाने घरी आली म्हणून त्यांच्या आगमन करतो, त्यांची पूजा करतो. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी घालून त्यांना जेवण करतो. एकमेकाच्या घरी जाऊन हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा करतो. तिसऱ्या दिवशी गाठी घेऊन त्यांना विसर्जन करतो. आणि ह्या वर्षी आम्ही जेजुरीच्या खंडेरायाचं देखावा साजरा केला आहे. त्यासाठी हे सगळेजण आलेले आहेत. आणि गेल्या वर्षी आम्ही दुष्काळाचं केलं होतं. यावर्षी सगळं पाऊस पाणी सगळं नीट व्यवस्थित आहे. तरी सुद्धा महाराष्ट्रावर जे पुराचं संकट आलेलं आहे ते खंडेरायाने आणि गौरी लक्ष्मी आणि सगळं ते घेऊन जावं हीच माझी.
गणपती आले की 5 दिवसांनी लक्ष्मी आल्या आणि लक्ष्मी म्हणजे उत्साहाचा सण, त्या येतात, आनंद, सुख, समृद्धी असं सगळे सणापेक्षा मस्त हा सण असतो बायकांचा. आणि लक्ष्मीला पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा आणि वेगवेगळ्या सजावट केल्या जातात. आणि गेल्या वर्षी दुष्काळाचं थोडं असं महत्त्व दाखवलेलं आणि ह्या वर्षी पाऊस पाणी असं म्हणजे असं सगळ्या गोष्टी उत्तम आहेत. त्यामुळं ह्या वर्षी जेजुरी खंडोबाचं जागरण गोंधळ किंवा असं महादेवाचा एक अवतार सगळं असं दाखवलेलं आहे इथं.
दरम्यान जुनी लक्ष्मी विष्णू मिल चाळ येथे माजी उपमहापौर दिलीप भाऊ कोल्हे यांच्या घरी मंगलाताई कोल्हे यांनी तिरुपती तिरुमला येथील बालाजी मंदिराचा भव्य देखावा साकारला आहे. मागील वर्षी त्यांनी हेमाडपंथी मंदिराची रचना केली होती, तर त्याच्या आधी हिमालयातील महादेव पार्वतीचा देखावा उभारला होता. कामगारांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापुरातील अनेक नागरिकांना प्रत्यक्ष धार्मिक स्थळांना भेट देता येत नाही, अशा सर्वांसाठी हे देखावे साकारण्याचा उद्देश असल्याचे कोल्हे यांनी सांगितले. या देखाव्यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून श्रद्धा आणि कलात्मकतेचा संगम अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने सोलापूरकर भेट देत आहेत.
40 वर्ष झालं आम्ही महालक्ष्मींचा देखावा आरास करतो. तर प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारची आरास केली जाते. गेल्या वर्षी 2022 साली आम्ही हिमालय पर्वत केला होता आणि 2023 साली म्हणजे पार्वतीनी महादेवाच्या पिंडीला बेल वगैरे वाहतात तसा देखावा केला होता आणि म्हणजे देवदेवतांचेच देखावे आम्ही सादर करतो. आणि 2024ला आम्ही हेमाडपंथी मंदिर केलं होतं, जे प्राचीन काळी होतं, पण ते आता सध्या प्राचीन काळाचं सगळं नष्ट होत असल्यामुळं ते देखाव्यातनं देखावा करून दाखवण्यात आलं. आणि 2025ला आम्ही आता सध्या बालाजी तिरुपतीचं देखावा केलाय, जो तिथं बालाजी मंदिर जे आहे रेणुगुंट्याला, तिथं कसं आहे की तुपाच्या वातीतच बालाजीची मूर्तीचं दर्शन घेतलं जातं. त्याच प्रकारे आम्ही करण्याचा प्रयत्न केलाय आणि तो खूप चांगल्या प्रकारे तयार झालाय देखावा.
आम्ही दरवर्षी महालक्ष्मीचे आरास करतो. असा आरास करतो की जेणेकरून मग महिला कुठं लांब बाहेर न जाता पुरुष असं देवळाच्या ह्याच्यातूनच आम्ही हे करतो. तर गेल्या वेळेस हेमाडपंथी देवळाचे सगळे देऊळ केलेलं होतं आणि ह्या वर्षी बालाजीचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा लोक यायला लागलेत, बघायला पण येतात आणि दर्शनही घेतात. त्यांना तिकडं जाण्याची शक्यता कमी असते. तर हे प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे असं करत असतो.